नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे RJ digital या चॅनलवरती. आज मी तुमच्यासाठी परत एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेला आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही तुमचं ESIC card जे आहे ते कसं डाउनलोड करायचं आहे. तर ESIC card download करण्यापूर्वी तुम्हाला एक सांगू इच्छित आहे की तुमच्याजवळ ESIC card download करायसाठी तुमचा जो ESIC number आहे तो तुम्हाला या ठिकाणी लागणार आहे मित्रांनो. तर हा ESIC number आहे, तुम्ही ज्या ठिकाणी काम करता, ज्यांच्या अंडरमध्ये तुम्ही काम करता, तुमचे जे कॉन्ट्रॅक्टदार आहे तुम्ही त्यांच्याशी संपर्क साधून तुमचा ESIC number घेऊ शकता. तुमचा ESIC number घेतल्यानंतर किंवा तुम्ही जे तुम्हाला सॅलरी स्लिप मिळते त्या सॅलरी स्लिपवरती सुद्धा तो ESIC number mention असतो मित्रांनो. तो ESIC number घेऊन तुम्हाला एक गुगलवरती जायचं आहे आणि तिथंच तुम्हाला ESIC type करून वेबसाईटवरून तुम्ही तो आपला ESIC card download करू शकता मित्रांनो. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी मी तुम्हाला सांगू इच्छिते की आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचेल मित्रांनो. तर गुगलवरती गेल्यानंतर तुम्हाला इथे सिम्पल टाईप करायचं आहे ESIC. ESIC type केल्यानंतर तुम्हाला थोडं स्क्रोल डाऊन करून खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर ना एक पोर्टल ॲप्लिकेशन नावाचं तुम्हाला एक ऑप्शन दिसत आहे, त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक असं पेज ओपन होणार आहे, ज्या ठिकाणी तुम्ही तुमचा ESIC number टाकून आणि खाली पासवर्ड टाकून साईनअप लॉग इन करू शकता. जर तुमच्याजवळ ESIC password नाही आहे तर मी माझ्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पासवर्ड कसा क्रिएट करायचा आहे तो मी तुम्हाला सांगितलेला आहे. जर तुम्हाला या व्हिडिओमध्ये तरी मी तुम्हाला सांगत आहे की कसं तुम्हाला एक छोटं शॉर्टमध्ये सांगत आहे की तुम्ही तुमचा पासवर्ड कसा जनरेट करू शकता. तर सिम्पल तुम्हाला या साईनअप बटनावरती क्लिक करायचं आहे खाली, आणि साईनअप बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी एक नवीन पेज ओपन होईल. त्या पेजवरती तुम्हाला इथे तुमचा ESIC number टाकायचा आहे. ESIC number टाकून खाली डेट ऑफ बर्थ तुम्हाला टाकायची आहे आणि जो रजिस्टर मोबाईल नंबर आहे तो तुम्हाला या ठिकाणी फिलअप करायचा आहे. त्यानंतर जे खाली जे कॅप्चर कोड दिलेला आहे ते या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे आणि साईनअप बटनावरती क्लिक करायचं आहे. साईनअप बटनावरती क्लिक केल्यानंतर तुमचा जो रजिस्टर मोबाईल नंबर आहे त्या रजिस्टर मोबाईल नंबरवर एक OTP जाणार आहे आणि तो OTP तुम्हाला त्या ठिकाणी फिल करायचा आहे. त्या ठिकाणी OTP fill केल्यानंतर तुम्हाला एक सबमिट केल्यानंतर तुम्हाला पासवर्ड टाईप करायचं तिथे एक ऑप्शन येणार आहे. त्या ठिकाणी तुम्ही तुमचा पासवर्ड क्रिएट करून घ्यायचा आहे. पासवर्ड क्रिएट करताना लक्षात ठेवायचा आहे, पासवर्ड हा युनिक पाहिजे, त्याच्यामध्ये स्पेशल कॅरेक्टरसुद्धा ॲड पाहिजे, तुम्हाला नंबर ॲड पाहिजे किंवा तुमचे लेटर्ससुद्धा तुम्हाला ॲड पाहिजे. उदाहरणार्थ जसं आपण जो पासवर्ड तयार करू त्याचा एक उदाहरण सांगतो मी तुम्हाला. जर तुम्हाला पासवर्ड एक शॉर्टमध्ये तयार करायचा आहे तर कॅपिटल पी, पहिले तुम्हाला कॅपिटल पी काढायचा आहे, त्याच्यानंतर जी डबल एस करून @123 असं सुद्धा तुम्ही पासवर्ड तयार करू शकता. पासवर्ड तयार झाल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी ESIC number टाकायचा आहे, पासवर्ड टाकायचा आहे आणि जे खाली जे कॅप्चर कोड दिलेला आहे त्या ठिकाणी तुम्हाला टाकून घ्यायचं आहे. सर्व माहिती भरल्यानंतर तुम्हाला खाली लॉग इन या बटनावरती क्लिक करायचं आहे. लॉग इन या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक काही अशा प्रकारचं एक तुमच्यासमोर एक पेज ओपन होणार आहे आणि हे जो पॉपअप मेसेज येत आहे त्या ठिकाणी तुम्हाला पॉपअप मेसेजला इथे क्लोज करून घ्यायचा आहे. पॉपअप मेसेज क्लोज केल्यानंतर ना तुम्हाला थोडंसं स्क्रोल डाऊन करून खाली यायचं आहे. स्क्रोल डाऊन करून खाली आल्यानंतर ना तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे की व्ह्यू प्रिंट ई-पहचान कार्ड या ऑप्शनवरती तुम्हाला सिंपल क्लिक करून घ्यायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक असं एक नवीन पेज ओपन होईल, ज्यामध्ये तुम्हाला दाखवत आहे की आपण ज्या कंपनीमध्ये काम करतात त्या कंपनीचे समोर तुम्हाला एम्प्लॉयर कोड आणि एम्प्लॉयर नेम हे आपल्यासमोर दिसणार आहे. तर आपण ज्या कंपनीमध्ये सध्या काम करत आहात त्या कंपनीच्या एम्प्लॉयर कोडसमोरील ई-पहचान कार्डवर तुम्ही क्लिक करून या ठिकाणी तुम्हाला ते डाउनलोड करायचं आहे. या ठिकाणी डाउनलोड केल्यानंतर ना तुमच्यासमोर एक त्याचा कार्डचा जो आहे ना तो फॉर्म्युला एक फॉर्मॅट ओपन होणार आहे. तो फॉर्मॅट तुम्हाला स्क्रीनवर दिसणार आहे. त्याच्यानंतर त्या स्क्रोल डाऊन करून खाली आल्यानंतर ना तुम्हाला डाउनलोड अँड प्रिंट या बटनावरती क्लिक करून घ्यायचं आहे. या जो नवीन कार्ड आहे त्यामध्ये तुमचा mobile number, register mobile number या ठिकाणी इथं दाखवणार आहे, जो जुन्या कार्डमध्ये पहिले दाखवत नव्हता. तर त्याच्यानंतर ना तुम्हाला डाउनलोड केल्यानंतर हे आपल्या जे फोनमध्ये हा सरळ सरळ डाउनलोड होणार आहे. आणि डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला ज्याला PDFमध्ये डाउनलोड होतं आहे, तर तुमच्याजवळ PDF reader असणं आवश्यक आहे. तर PDFमध्ये तो ओपन झाल्यानंतर काही अशा प्रकारे तुम्हाला दिसणार आहे. ई-पहचान कार्ड आपलं डाउनलोड झालेलं आहे मित्रांनो. या ठिकाणी डाउनलोड झाल्यानंतर तुम्ही याची झेरॉक्सच्या दुकानात जाऊन तुम्ही प्रिंटआउट करू शकता. प्रिंटआउट केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी आपला जो एक फॅमिली फोटो आहे तो फोटो या ठिकाणी चिपकायचा आहे इथं. आणि त्याच्यानंतर ना जे खाली आपल्या ESIC ऑफिसमध्ये तुमचं एक जे इथं बॉक्समध्ये पहिले तुमचं सिग्नेचर करायचं आहे वरती, आणि खाली जे आहे ते तुमच्या एम्प्लॉयरचं सही शिक्का या ठिकाणी तुम्हाला घेऊन यायचा आहे आपल्या ऑफिसवरून. आणि तुम्ही हे कार्ड घेऊन आपले जे दवाखान्यामध्ये जे ते ट्रीटमेंट चालू करू शकता. तर काही अशा प्रकारे आपण ESIC आपलं कार्ड डाउनलोड करू शकतो. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अजून मी ESIC संदर्भातील अशी भरपूर काही व्हिडिओ आहे जी मी तुमच्यापर्यंत आणणार आहे आणि हे काम तुम्ही स्वतः आपल्या मोबाईलवरून घरी बसल्या बसल्या करू शकता. कोणाला एक रुपयाही द्यायची तुम्हाला गरज नाही. तर यानंतरच्या व्हिडिओ हा असा असणार आहे की तुमच्यासाठी जे तुम्ही समजा तुमची तब्येत वगैरे खराब आहे, तुम्ही एक 8-10 दिवसासाठी ड्युटीला नाही जाऊ शकत, तर तुम्ही त्या ठिकाणी तुम्हाला मेडिकल सुट्टी जी घ्यायची असती तर ती कशा प्रकारे घ्यायची, त्याच्यासाठी जे आता एक नवीन सिस्टम जे आलेलं आहे, जे अपडेट झालेलं आहे, ते असं आहे की तुम्हाला मेडिकल सुट्टी घेतल्यानंतर ना अगोदर त्याला ऑनलाईन तुम्हाला पंच करावं लागतं. ऑनलाईन तुम्हाला रजिस्टर सुट्टी तुमची केल्यानंतर ना ती तुम्हाला त्याचे पैसे हे तुमच्या अकाउंटमध्ये येत असतात. तर ही सगळी माहिती मी तुम्हाला या पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर कृपया चॅनलला शेअर करा, व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.